किलबिल किलबिल पक्षी बोलती, झुळ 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 झरे वाहती, पानो पानी फुले बहरती, फुल पाखरे वर भिरभिरती, स्वप्नी आले काही, स्वप्नी आले काही, एक मी गाव पाहिला बाई. किलबिल किलबिल पक्षी बोलती, झुळ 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 झरे वाहती, पानो पानी फुले बहरती, फुल पाखरे वर भिरभिरती, स्वप्नी आले काही, स्वप्नी आले काही, एक मी गाव पाहिला बाई. किलबिल किलबिल पक्षी बोलती. त्या गावाची गंमत न्यारी, तिथे नांदती मुलेच सारी. त्या गावाची गंमत न्यारी, तिथे नांदती मुलेच सारी. कुणी न मोठे कुणी धाकटे, कुणी न बसते इथे एकटे. सारी हसती गाती नाचती, कोणी रडते नाही. स्वप्नी आले काही, एक मी गाव पाहिला बाई, एक मी गाव पाहिला बाई. किलबिल किलबिल पक्षी बोलती. नाही पुस्तक नाही शाळा, हवे तेवढे खुशाल खेळा. किलबिल किलबिल पक्षी बोलती, झुळ झुळ.
नमस्ते. आज आमच्या मॅडम इथे उपस्थित आहेत. तसेच या कार्यक्रमाच्या सुपरविजन करणाऱ्या पंचशिला कांबळे आणि अलका भैसाने आहेत. हे आपल्याला आजच्या कार्यक्रमाविषयी दोन शब्द सांगतील. तर मी प्रथम आपल्या मॅडमना सांगेल की त्यांनी दोन शब्द बोलावे.
गोरेगाव पूर्व प्रकल्पात अंतर्गत बीट नंबर 7मध्ये सुरुवात अतिशय मोलाचे आरंभ प्रक्रिया मेळावा आयोजित केला आहे. ह्या कार्यक्रमात माझ्या सर्व सेविका मदतनीस हजर आहे.
नमस्कार. आपल्या जीवनचक्रामध्ये बाल्यावस्था ही सर्वात महत्त्वाची अवस्था आहे. त्यामध्ये बालकांच्या जी वाढ होत असते ती अगदी झपाट्याने होत असते. त्यामध्ये त्या बाळाचा जो कोणी सांभाळ करतो त्यांनी सांभाळ करताना त्याला काळजीने आणि अगदी व्यवस्थित, म्हणजे त्याच्याशी चांगले वातावरण निर्मित करून त्याचा सांभाळ करायला पाहिजे. यासाठी शासनाने आरंभ सुरुवातीचे क्षण मोलाचे हा उपक्रम आयोजित केला आहे. त्यामध्ये 0 ते 3 वयोगटासाठी आपण घरामधूनच मुलांना कसे चांगले संस्कार देऊ शकतो किंवा संरक्षणात्मक पालकांचा कसं सांभाळ करू शकतो किंवा त्या बालकांना पुढे आयुष्यामध्ये जाऊन दडपण न येता ती मुलं आपल्या वातावरणात कशी मिळून व्यवस्थित राहतील, यासाठी हा उपक्रम साजरा केला. त्यासाठी प्रकल्प गोरेगाव पूर्व यांनी पालक मेळावा आयोजित केला आहे आणि त्या पालक मेळाव्यामध्ये आम्ही जवळजवळ 21 स्टॉल लावलेले आहेत आणि त्या आमच्या सेविका मदतनीस त्या स्टॉलमधून पालकांना वेगवेगळ्या प्रकारचे मार्गदर्शन करत आहेत. धन्यवाद.
Thank you madam.
नमस्कार, माझं नाव छाया पैठणे, गोरेगाव पूर्व, संतोष नगर, बीट नंबर 7, BMC शाळा येथे आम्ही पालक मेळावा, अंगणवाडी पालक मेळावा आम्ही आज आयोजित केलेला आहे. त्यामध्ये आम्ही बरेचसे स्टॉल लावलेले आहेत. पहिले भविष्याचं झाड, नंतर माझ्याशी बोला, नंतर पाळणा घर. म्हणजे याच्यातून तुम्ही बरंचसं असं आहे की मुलांना तुम्ही काय खेळ, मोबाईल देऊ नका, त्याच्याबद्दल तुम्ही दुसरी खेळणी देऊ शकता. बाहुली घर आहे, म्हणजे एवढं सुंदर सुंदर आहे ना की तुम्ही पूर्ण मुलांना देऊ.
तुम्ही सगळ्यांना चला, याच्या स्टॉलचा सगळ्यांना लाभ घ्या. छान छान माहिती याच्यातून मिळते. बाळाला काय खायला द्यायला हवं, काय नको द्यायला किंवा बाळाशी कसं वागायला पाहिजे, त्या सगळ्याची माहिती मिळते या स्टॉलमध्ये.
तर्फे हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये स्टार्टिंगलाच पहिला स्टॉल आहे फ्युचर प्लॅनिंग, म्हणजे आपण आपल्या मुलांना काय भविष्यात काय बघू इच्छितो. तर त्यानंतर तसंच 6 महिन्यांपासून स्टार्टिंग, पोटात असल्यापासून पालकांना काही काय म्हणजे काय रिलेशन आहे काय नाही त्याच्याबद्दल आपण सांगितलं पाहिजे. म्हणजे पोटात असल्यापासूनच बाळाला हे कळायला पाहिजे की त्याचे नातेवाईक कोण आहे. पोटात असणाऱ्या बाळाला त्याचे नातेसंबंध समजले पाहिजे, त्याबद्दल बोललं पाहिजे. त्याच्यानंतर असे वेगवेगळे उपक्रम आहेत ज्याच्याने लहान पोरं आहेत, जे 3 वर्षापर्यंत आहेत, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम ह्यांनी राबवलेले आहेत. वेगवेगळे भावली वगैरे करून ठेवलेले आहेत, बॉल चेंडूचे प्रकार आहेत, वेगवेगळे मुखवटे आहेत. नंतर भाजी वगैरे आहे, भाज्यांची आणि काय खाल्लं पाहिजे काय नाही खाल्लं पाहिजे, भावलीचा खेळ आहे. त्याच्यानंतर पाण्यात काय डुबतं आणि काय तरंगतं ह्याची पण त्यांनी खूप छान प्रकारे माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर पदार्थ ठेवलेले आहेत ज्याची चव पोरांना कळली पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारच्या माती वगैरे, वाळू वगैरे ठेवलेले आहे, पीठ आहे, याच्यातून पोरांना म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं कसं स्पर्श वगैरे आहेत ते कसे आहेत ते कळले पाहिजे. त्याच्याबद्दल खूप छान त्यांनी इन्स्टॉल मांडलेले आहे.
हे पाहून मला खूप छान वाटतं, माझ्या मुलाला पण खूप छान वाटतं, तो खूप एन्जॉय करतोय. त्याबद्दल सर्वांचे आभार.
Thank you.
18/4/2024 रोजी गोरेगाव ईस्टमध्ये मुंबई पब्लिक स्कूलमध्ये अंगणवाडी महिला अंगणवाडी लहान मुलांचा मेळावा असं पालकांचा मेळावा ठेवलेला आहे. याच्यामध्ये 1 ते 20 टेबल क्रमांक लावण्यात आले होते. त्याचमध्ये पहिलं सुरुवात झाली ते भविष्याचा विचार करून ते शेवट झाला त्या मेंदूच्या जाळ्यांपर्यंत. याच्यामध्ये लावण्यात आलेले लहान मुलांच्या प्राथमिक शिक्षणाला जे गरजेच्या गोष्टी आहेत त्याचा खूप मोठा हातभार आहे. लहान मुलांना आज पहिल्यापासून ती चालणं, बोलणं, नंतर उठणं, नंतर रांगणं आणि पळत जाणं इथपासून जी सुरुवात होते याचा पूर्ण आढावा घेऊन जे आपल्या शिक्षक महिला ज्या आहेत त्यांनी जे छोटे छोटे स्टॉल या स्वरूपात मांडलेले आहेत ते खूप चांगले आहेत. त्याच्यामधून मी पाहण्यामध्ये आलेले मला एक खेळण्याचं, त्यांच्या लहान मुलांच्या खेळण्याच्या ज्यांना की लहान मुलं त्याच्यामधून ह्याला उभं कसं करणे, त्याच्यामध्ये रिंग कसं टाकणे, त्याचनंतर आलं त्यांना पोषण आहार, लहान मुलांना जो पोषण आहार मिळतो तो सकस कसा असला पाहिजे, त्यातून मिळणारे अंडी, फ्रूट्स आणि त्याच्यामधून प्रोटीन्स किंवा कार्बोहायड्रेट्स याचा मुलांना कसं मिळू शकतं. त्याचनंतर पुढे आल्यानंतर लहान मुलांना भाजीपालकांची ओळख, म्हणजे ते खाण्यासाठी लहान मुलं आपली काय करतात की खाण्यासाठी टाळाटाळ करतात, मग त्याच्यामध्ये आवडीचं त्यांना जसं की अंडी हे त्यांना आवडतात, पण त्यांना ते जर सुके बदाम किंवा काजू दिले तर ते कमी प्रमाणात खातात, मग त्यांना ती आवड निर्माण व्हावं, ओळख व्हावी याच्यासाठी एक चांगला प्रकल्प त्यांनी राबवलेला आहे. त्याचबरोबर इकडे पॉईंट नंबर 19, स्टॉल नंबर 19मध्ये एक सापशिडी दिलेली आहे. त्याच्यामध्ये पालकांनी त्यांच्या भविष्यासाठी त्यांचा बेस कसा तयार करावा याच्याबद्दल मार्गदर्शन केलं त्यांनी. आणि ऑल ओव्हर सगळे जे स्टॉलमध्ये पाहता हे प्राथमिक शिक्षणाला मुलांना, त्याचबरोबर त्यांच्या आईवडिलांना आणि पालकांना हे खूप गरजेचं आहे की जेणेकरून त्यांना त्यांच्या व स्वतःच्या मुलांच्या कुटुंबामध्ये प्रगती करण्यास सहकार्य करा. धन्यवाद.
Thank
अंगणवाडी करून केलेल्या ह्या कार्यक्रमाबद्दल हा कार्यक्रम मी आत्ता पाहिला, मला खूप छान वाटला. मी खरं तर काय असेल म्हणून येणारच नव्हतो, पण नंतर फोटो वगैरे बघितले ग्रुपवरती, तेव्हा नंतर उत्सुकता वाटली, म्हणलं मुलाला दाखवायला पाहिजे, त्याला काहीतरी चांगलं समजेल यातून, म्हणून मग त्याला नंतर घेऊन आलो आणि येऊन खरंच खूप छान वाटतं की बरं झालं त्याला घेऊन आलो, त्याला काहीतरी नवीन कळलं आज. ते आज त्याची नेमबाजी बघितली, आज त्याला वर्गीकरण करताना पाहिलं, ते बघताना खूप छान वाटलं, त्याला तेवढं येतं.
Thank you.